नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर अशा प्रकारे देवी आमच्या घराजवळ बसते आहे. सावित्रीबाई फुले असे या देवीच्या उत्सव मंडळाचे नाव दिले आहे. तर मंडप सगळा रेडी आहे. ही देवी माता आमच्या घराजवळच असणारे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. त्या ठिकाणी देवीचे आम्ही अतिशय उत्साहात बँडबाजाच्या आवाजात स्वागत करतो आहोत. देवीला आणण्यासाठी देवीला या ठिकाणी देवीचे स्वागत करत आहेत आणि तांदूळाचा वर्षाव करत आहेत. मस्तपैकी कोणी गरबा तर कोणी विविध प्रकारचे नृत्य करून या ठिकाणी देवीचे स्वागत करत आहे. देवीसोबत एक मस्तपैकी सेल्फी पण काढून घेतली. मुलं आले होते सोबत, तर मुलांना पण एक फोटो काढून घेतला. आणि हो, सगळे सगळ्या लेडीज तयार होत्या फॅमिलीमधल्या, तर एक फोटो तो पण काढून घेतला. तर बघा, अशा प्रकारे देवीला मंडपामध्ये ठेवण्याची प्रोसिजर आता सुरू आहे. तर बघा, अशा प्रकारची देवी या ठिकाणी व्यवस्थित बसली की नाही, बाया दुरूनच मस्तपैकी निरीक्षण करत आहेत. आणि हे आमचं सावित्रीबाई फुले शारदा देवी उत्सव मंडळ या ठिकाणी आपले स्वागत करत आहे. दर्शनासाठी नक्की या. त्यानंतर देवी बसून झाल्यावर आम्ही घरी आलो. छानपैकी संध्याकाळची आरती करून घेतली. त्यानंतर आम्ही परत देवीजवळ गेलो आणि देवीजवळची आरती केली. मधातल्या वेळेत येऊन आम्ही घरची आरती करून घेतली आणि नंतर देवीची आरती करून घेतली. देवीच्या आरतीचा मान पण भेटला. थोडीशीच का होईना पण व्हिडिओ पण निघाला. अशा प्रकारे आम्ही आरती करत आहोत. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. शारदा देवीची अतिशय मनमोहक मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. ही आमच्या मंडळाची देवी आहे. नंतर प्रसाद मिळाला, तो रितबाई छानपैकी खात आहेत. तर नवरात्र उत्सवाचा पहिल्या दिवसाचा ब्लॉग या ठिकाणी पूर्ण झाला. नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.